अक्षूला ठेवून चाललोय हो.
मी जाईये.
आयुष्य एन्जॉय करायला पाहिजे. आपला शेवटचा दिवस कधी आपल्याला माहीत नाही. मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर जास्त टाईम द्या, योग्य प्रकारे एन्जॉय करा. चला निघू आपण. उद्या येतो आई. सकाळचा टाईम आहे, आठ वाजून गेले. तुम्हाला नेणार आज आहे का? ये आहे सावकाश. फुलं बघा मस्त फुले ताई. चाफ्याची फुलं काढलीस ना? मगाशी काढली हिने. चला थांब थांब, काढू नको, मी काढतो. हे घे. फायनली काढली एकदाची गाडी. इथून स्लोपवरून तिला उतरायला नाही जमत. आम्ही आत्ता कुंड्या लावल्या त्या बघा अशा पाम ट्री. बरेच दिवसापासून माझं चाललेलं लावायच्यात. चाफ्यावर फुलं आलेली काढली सकाळी. मी थोडी काढली, तिने थोडी काढली. सात आठ फुलं येतात रोज. आईची सर्वात आवडती फुलं ही बघा. ह्याला काय बोलतात सांगा. जवळजवळ पाच ते सहा दिवस अशीच फुलून राहतात ती सेम. आणि किती झुपक्याचे झुपके आहेत बघा. हे बघा इथून. चला हेल्मेट घाल घाल.
पण ते हे कोण हे करणार असं लेट होतं मला वाटतं.
हम्म
सकाळी काढू शकते ना तशी तशी काढू चालेल ना?
हम्म
फक्त मला चढवताना
शांत वाटते का? काय रे, शांत वाटते का? रविवार वाटत नाही. फिरायला पोरांबरोबर कारला
ना मी बैठकीला जाईल.
नाही.
ठेव
चला रायडर रेडी आहे, मला सोडा आता खाली.
ठेव ठेव बॅग ठेव तिथं काय.
थांबा, बॅग मोठी आहे. रायडर बोलते नको, तुम्हीच चालवा. धर. अक्षू मला खालपर्यंत सोडायला येते हो. का आपली गाडी आहे ती खाली स्टॉपवर येणार आहे. का कुरुळला सोडू का? कुरुळला चाललीस ना? ठीक आहे, कुरुळला चालले, मला तिथं सोडेल ती. अक्षूला ठेवून चाललोय हो.
मी ये
आपण नंतर जाऊ.
एवढी शांत अंतरासाठी लांब
लांब जायचं की काय?
हा.
डायरेक्ट ॲब्रॉडलाच की काय, फॉरेनला? चला अक्षू चालली. हॅपी जर्नी पण बोलत नाही बघा. जा चल. हम्म. आता आलोय कुरुळ स्टॉपवर. कुरुळ मच्छीवाले आले सकाळ सकाळी. अं, आम्ही चाललोय लोणावळा साईडला. हां, आता कुठला विला आहे मला पण एक्झॅक्ट माहीत नाही. अं, पोहोचल्यावर समजेल तुम्हाला. प्रवास पण दाखवतो आणि थोडीशी मजा पण. आपले मित्र कसे आहेत आणि बरेच मित्र असे आहेत की वीस वर्षांनी खरंच भेटतात मला, म्हणजे मला कधी दिसलेच नाही दहावीपासून, असे पण आहेत. आणि आत्ता आहे ना, म्हणजे संडे आहे आणि गर्दी खूप आहे, म्हणजे जुलै महिना आहे आणि पब्लिक आहे ना, मुंबई पुणे बरीच पब्लिक आलेली आहे अलिबागला. आणि आम्ही चाललोय अलिबागच्या बाहेर फिरायला. पहिला बेत झालेला आमचा की अलिबागला नागावलाच करू आपण, कारण का एवढी बाहेरची लोक येतात नागावला, काय येतात तर आपला अलिबाग सुंदर आहे, शांत आहे एकदम, हां निसर्गरम्य आहे, म्हणून अलिबागला येतात. आम्ही म्हटलं की गेट टुगेदर अलिबागला करूया, तर बरेच जण म्हणतात नको, आपण का अलिबागला रोज जातो, म्हणजे आपण सगळे अलिबागचे जातो, थोडं चेंज म्हणून आपण बाहेर कुठेतरी जाऊ. हां, पण बाहेर म्हणजे एकदम लांब जायचं नव्हतं. आता एक ठीक आहे, दोन तीन तासावर आहे. हां, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्हाला अलिबागला यायचं असेल, ओके, तर एक वेबसाईट आहे डायल अलिबाग डॉट कॉम. हां, तुमचं जे बजेट असेल त्या बजेटनुसार तुम्हाला तिथे स्टे मिळेल. तुम्हाला विला पाहिजे विला मिळेल, रिसॉर्ट पाहिजे रिसॉर्ट मिळेल आणि कमिशन कोणाला द्यायचं नाही आहे, डायरेक्ट ओनरशी तुम्ही बोलताय. हां, डायल अलिबाग डॉट कॉम लगेच व्हिजिट करा, अलिबागची ट्रिप प्लॅन करा तुम्ही, कारण का आपलं सुंदर अलिबाग बघण्यासाठी लाखो लोक येतात आता. ओके, <laughs> साडे नऊ वाजायला आले तरी पत्ता नाही पोरांचा. येतो येतो बोलतायत. मावशी बोलते मच्छी घे. मयूर आहे, मित्र मयूर आहे. हा बघा, कुरुळला राहतो, मुरुडवाला आहे. का गाव कुठलं तुझं गाव?
मुरुड जंजिरा तेलवडे.
तेलवडे. ओके, मच्छी घ्यायला आला वाटते. <laughs>
मच्छी महाग आहे आज.
श्रावण महिना चालू होते आता. आमची गाडी आली वाटते. चल बाय बाय. डायरेक्ट ठोकालो शेट लोक बाबा. ए उघड. काय रे, तिघांसाठी गाडी?
तिघांसाठी.
ओळख करून द्यायची सगळ्यांची, नंतर करतो. एक मिनिट. बॅग अशी आणली तशी का आठ दिवसात जायचं रे, जामच भरून दिलं बायकोने. काय बोलला हा सौरभ नागावचा आणि हा मयुरेश. हा वीस वर्षांनी दिसलाय मला आता, पण सेम तसाच आहे. काय रे,
हा
आपल्याच सगळ्या गाड्या आहेत ना रे?
आपलं ही यायची आहे.
ही तुझी गाडी आहे? ओके, मयुरेशच्या भावाची.
आपली एक गाडी पाठवून येते.
एकदम शेट लोकांसारखंच काम रे, सफारी डायरेक्ट.
विपुल राणे कुठात तुम्ही?
हे बघा अलिबागचा निसर्ग. पाऊस पडतोय, मध्येच ऊन पडतंय.
कुठून?
आता कारले खिंडीत पोचू आपण.
कोण कोण आहात तो? हा लगेच मग ये ना लगेच. हा
किती दिवसात करायचं?
आठ दहा दिवस.
सात दिवसात होतं. गुजरात, राजस्थान नऊ दिवस जातात.
थांबलोय आता डायरेक्ट वावशीला, म्हणजे खालापूर तालुका वावशी गाव. हा वावशी स्टॉप आहे आणि स्टॉपवरच आहे ना फेमस वडापाव आहे. एकदम साधं आहे दुकान, पण खूप फेमस आहे. दुकानाला नाव पण दिसत नाही मला, पण गर्दी खूप असते. तर सौरभ काय बोलला इकडेच थांबू. बाकीचे आहेत ना दुसऱ्या गाडींमध्ये आहेत, त्यांनी नाश्ता केला पेजारीला, आम्ही काय थांबलो नाही. दुकानाला नाव पण नाही, म्हणजे किती फेमस आहे बघा, सांगायची गरज नाही. काय रे दादा, नाव काय आपल्या शॉपचं? बघा, असं तुम्हाला कुठे हॉटेल भेटेल काय? फक्त वावशीचा वडापाव ह्याच नावा नावाने फेमस. सकाळी किती चालू करतोस? आठ वाजता चालू आणि संध्याकाळी? ओके, आठ ते आठ. पाव पण एकदम नरम नरम, साईज पण मोठी आहे. किती दोन दोन घेतलेत? अरे दोन दोन. हा बघून चव सुटेल तुम्हाला. मला जाम भूक लागलेली आहे. भारी. आणि मिरची असते, मिरची बेस्ट. ओके, आणि फक्त पंधरा रुपये वडापाव. चल thank you दादा, संपला आमचे दोन वडापाव संपले. लोणावळा खंडाळा घाट चालू झालेला आहे.
अरे वर्तक जर त्यातून उडाला ना तर भेटाचा ना हो.
आपली गाडी गेली पुढं?
हॅलो,
अरे दुसरी.
एक पाटी एक गेला ना.
ओके,
सनरूफ मधून वर्तक उडाला तर भेटाचा ना हो. हा
झिरो चार.
वा,
बारा झिरो चार.
जबरदस्त वाटत ना रे. <laughs> ढग आडलेत डोंगरात.
वाफ मारते तो कसला केमिकलचा असल्या साईड तसं असेल काहीतरी जळले
नाही रे बाबा, जळली गाडी.
हा
एवढा केमिकलचा आहे.
काय रे सौरभ, कशी जळ गाडी गरम होते नाही.
आ, अरे या रे. ए! आलो आम्ही आता विलावर. ओके, आणि ही आपली गँग. एनर्जी बघा, एनर्जी बघा. वीस वर्षानंतर एकत्र आली तो. आणि बरेच जण असे आहेत की वीस वर्षानंतर खरंच एकमेकाचे चेहरे बघतात, बरोबर ना? हा, ओळख करायची की नाही रे? समा हायस्कूल नागाव. मला पटापट ओळख करून द्या चला.
जयेश दिलीप वाळंज,
संकेत राहुल.
मयुरेश भोईर, सौरभ पाटील,
तेज भगत, ओमकार बोरकर,
तेजस पंक्या.
माझं नाव प्रतीक गायकर.
प्रतीक भगत. मी विपुल राणे. श्रीपाद पाटील. संतोष नाईक. रोहित राणे.
सागर पाटील, सौजन्य वर्तक हजर.
अमृत पेरेकर. अमृत पेरेकर.
औचित नाखवा.
सर्वेश कुंटे.
आणि अजून कोणतरी एक कमी आहे ना, हर्षल बुरांडे येतोय, नंतर दाखवतो. ओके, तर आता आम्ही चेक इन झालोय आणि प्लॅन काय आता? हा, स्विमिंग पूल मध्ये. आणि जरा टी शर्ट दाखवा, टी शर्ट टी शर्ट दाखवा.
फ्रेंड्स फॉर एव्हर, चांगलीच रे आयडिया आहे. हा भारी. हा आत्ता प्लॅन कसा आमचा, तर आत्ता चेक इन झालं साधारण सव्वा बाराला वगैरे चेक इन झालं आणि उद्या सकाळी आम्ही निघणार आहोत दहा वाजता वगैरे. आत्ता आमचं म्हणजे आम्ही जेवण नाही करणार आहोत, आम्ही आता बिर्याणी आणणार आहोत. म्हणजे हर्षल तो बिर्याणी आणणार आहे, त्यामुळं बिर्याणी खाणार. आणि संध्याकाळी रात्री आम्ही जेवण बनवणार आहोत. हां मसाला वगैरे आणला आहे आपला अलिबागचा मसाला. आता बघू खूप कोण कोण आहे ते बघू आता. म्हणजे आउटडोअरचा एरिया बघाल ना तसा खूप मोठा आहे. म्हणजे आम्ही साधारण पंचवीस ते तीस जणांच्या आसपास असू, मोजले नाही मी. हां आणि हा विला कुठं आहे तर एकविरा गड आहे ना, म्हणजे एकविरा मातेचं मंदिर आहे ना त्याच्या खालच्या बाजूला आहे. म्हणजे इथून गड दिसतोय. हा बघा, हा बघा इथे गड आहे आणि हा विला. आमच्या गाड्याच बघा, गाड्या बऱ्याच राहतील इकडे, एवढा एरिया आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आमच्या फोर व्हीलर आहेत. हर्षल आला. हर्षल ओळख तुझी करून नाही दिली, आत्ता करतो ओळख.
ओके, मी हर्षल बुरांडे, अक्षी.
हर्षल बुरांडे. अक्षी आता राहतोस कुठे?
हा, आता मी राहतो पुण्यात, सोमाटणे फाटा.
हा बिर्याणी तुझ्याकडे आहे म्हणून तुझी ओळख करून.
येस.
बिर्याणी आहे, पॅक आहे. वातावरण जबरदस्त आहे एकदम. समोरच गड आहे आणि हॉल इकडे आणि लगेच किचन आहे. किचन पण स्पेशियस आहे आणि फ्रीज पण आहे.
मस्तपैकी जेव.
आणि कोणी ट्राय केले बिर्याणी, तंदूर बिर्याणी. हा तंदूर बिर्याणी रे, मला पण बनवतोस स्वप्नील? मला पण बनव. खाल्लीस तू? पुण्याची बिर्याणी आहे, हर्षलनी खास पुण्यावरून आणली. आणि अवचित ह्यात काय रे?
कालवण.
आणि अवचित नाखवा साखरेतून आलाय. साखर म्हणजे अक्षी आपला तेजस. तू घरून का आणलंस सांग मला. आणि हा म्हणजे कोळी आहे आणि त्या स्वतःच्या बोटी येत ना तुझ्या, का आणलंस?
ही मच्छी आणली खायला सर्व मित्रांना.
काय आहे पण ती?
ही अं, याला दात्री म्हणतात आणि याला भोय.
भोय, भोय मासा म्हणजे एकदम पूर्ण मांस मासच आहे
भोय मासा. आणि याला शिवड. हा पूर्ण मांस मध्ये काटा असतो फक्त.
फक्त. आणि हे ह्याला काय?
याला शिवड म्हणतात आणि दात्री.
शिवड आणि दातेरी आणि भाकरी पण आणल्यास.
हा, भाकऱ्या बनवून.
घरी घरीच भाकऱ्या बनवलात, उगीच त्रास दिलास तुला घरी.
<laughs> ना मित्र,
आणि हे सांग,
याला शिवड म्हणतात, दात्रीच.
ओके हेच आहे काय?
हा, हेच आहे प्रकार.
आणि कसं आहे रे, खाल्लंच नाहीस? एक नंबर कोळी पद्धतीचा. धन्यवाद आणल्याबद्दल तुला. हे संध्याकाळच्या जेवणाचं सामान इकडे आहे सगळं. पण एक चांगलं आहे की आम्हाला जेवण बनवायला भेटणार आहे संध्याकाळी. मस्त एक किचन आहे आणि किचन बाहेर पडल्यावर व्ह्यू बघा.
हा बघा स्विमिंग पूल डायरेक्ट. असं वाटतं कधी एकदा स्विमिंग पूल उतरतोय. आणि पाऊस पण चालू झालाय, मस्त झालंय वातावरण. हर्षल बिर्याणी टेस्ट करता आता कशी आहे ती? भाऊ कशी आहे रे?
एकदम टेस्टी बिर्याणी.
भारी, एक नंबर आहे ना? हा मला बघू दे, मी बघू दे. भारी, एक नंबर. हर्षल बिर्याणी एक नंबर आहे, बिर्याणी एक नंबर आहे.
Thank you thank you.
पुण्याची आहे काय?
पुण्याची आहे.
हे बघा सतेज भगत अक्षी साखर ह्याच्याकडून आपल्याला चिक्की स्पॉन्सर आहे. हा, आणि तुझ्या घरी बनवतात ना?
हो, आमच्या घरी आहे.
कधीपासून बनवतात?
जवळजवळ चाळीस वर्षाची परंपरा.
चाळीस वर्षाची. मग कोण बनवतं?
बाबा, मी.
काय बोलतो, जबरदस्त.
सकाळी तीन सकाळी तीन वाजल्यापासून आमचं काम चालू असतो.
हा
ते सक दहा वाजेपर्यंत आटोपतं, दहा अकरा वाजेपर्यंत.
हा, अलिबागची प्रसिद्ध चाळीस वर्षांची भगत चिक्की, बरोबर ना? सतेजला काय बोलतो? चिक्कीच, म्हणजे सतेज नाही चिक्कीच. आणि मी खाऊ खाऊन बघतोय, हे बघा. आणि स्पेशल अलिबागची आहे, अलिबागची चिक्की ही खूप प्रसिद्ध आहे, कोणाला पण विचार का त्या. पण ह्याला चिक्की बोलायचो, आता परत सांगतोय मी, आ, नावाने हाक मारायचं नाही. क्वांटिटी पण जाम आहे, एक नंबर. ए पाणी कसं आहे? मस्त म्हणजे गार आहे का गरम आहे? हो,
मस्त ना, गार आहे, गार पाणी आहे.
बर्फासारखं गार आहे बोलतोय. आता मलाच भीती वाटते उडी टाकायला. ए गार आहे ना?
काय आलं? हा गाडा.
ए थांब. थंडी लागायला लागले, थंडी. ए किती फूट आहे? साडेचार फूट आहे ना? साडेचार फूट आहे पूल.
ए माझ्या मित्रा,
आणि मस्त की पाऊस चालू झाला, एक नंबर एन्जॉयमेंट. आणि साऊंडची व्यवस्था बघा कुठं आहे. जेबीएलचा जेबीएलचा स्पीकर आहे, एक नंबर आवाज आहे. कोणाचा रे?
विशाल शाबासकर.
एन्जॉय. <laughs> ए रील्स करायचे आहेत, रील्स रील्स करायचे आहेत, नुसतेच पाहू नका. हो काय इन्स्टाला हाय करा.
येशीव तर पवशीव, येशीव तर पवशीव.
चला मग येतो. आणि आमचे ऑलराऊंडर शेफ आहेत ना, चिकी म्हणजे सतेज सतेज भगत, त्यांच्या हातात सगळी धुरा आहे. आणि जयेश पाटील हे हेल्पर आहेत हा, जयेश वाडा हेल्प हेल्पर आहे. आणि सुपरवायझर आपले भावेश कवळे. आणि पाणी बिणी साफ बीप करायला आणि कोथिंबीर साफ करायला कोण आहे हे बघा, स्वप्नील नाईक. आणि मसाला कुठला आपला?
मसाला घरगुती, अलिबागचा मसाला.
हा, अलिबागचा मसाल्याशिवाय चव लागणार नाही.
हे बघ आता मटण टाकले. सुका आहे ना मटण? सुका आहे ना?
मटन सुका.
ओके, मटण तयार झाले, पोरं जेवायला पण बसली. आणि एक नंबर आपल्या अलिबागच्या मसाल्याने बनवलेलं मटण, बोकडाचं मटण, जबरदस्त. सगळी तारीफ करतात सध्या मटणाची. एक नंबर बनवायचो मानला पाहिजे. हॉटेल टाक आता. अरे मला बस. आता हे बघा मटण एकच पीस घेतलाय मी, मला नाही खायचं जास्त म्हणून. आणि भात तुला टेस्ट करतो पटकन, मटण आणि भात.
काय व्हिडिओ करू? मच्छी मच्छी थांब थांब.
एक नंबर, एक नंबर. सध्या काळं मटण झाले, काळं मटण. सध्या तू हॉटेल टाक, हॉटेल टाक.
काय टाकू?
नाही नाही हॉटेल टाकतो. शेप म्हणजे काय बोलतात ते, लपलेली कला आहे त्याची ती.
संकेत नेणार आहे, संकेत नेणार आहे हॉटेलला कामाला.
कामाला नाही, तू हॉटेल टाक स्वतः, आजचीच चालू कर.
लिंबू दे ना.
ऍक्च्युली आहे ना आपला, म्हणजे सध्याच्या हाताला चव आहेच. आणि आपला अलिबागचा मसाला आहे, घरगुती मसाला, चुलीवर भाजलेला आहे. ओके, तुम्हाला पण मागवायचा असेल तर खाली नंबर दिलाय, मागवू शकता. घरपोच ऑल इंडिया नाही, ऑल वर्ल्ड डिलिव्हरी आहे. ओके,
एक नंबर मटन येशीव तर खाशीव.
मट मटन कसं लागलं रे?
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी.
आज एक कापलाय, उद्या दोन कापू.
हा.
हे तुम्हाला कसं आलं?
एक नंबर.
पुणेवाले
लय झाक मस्त, एक नंबर.
त्या बामणाला विचार. मग जरा करा त्याला मदत हॉटेल टाकायला.
करू ना करू.
आणि फुल धमाल चालले सध्या. गुड मॉर्निंग. दुसऱ्या दिवशी सकाळ आहे आणि गाडावर मस्त आहे की धुका आहे दिसते बघा. सुंदर वातावरण आहे झाले, जबरदस्त. आणि आमची टीम पण निघाली आता, फ्रेंड्स फॉर फॉर एव्हर. आता आम आमची काय पाहणी चालली माहित आहे? राहुलचं कुठला आहे एस ट्वेंटी फोर अल्ट्रा आहे. आम्ही बघतोय गाड्यावर किती गर्दी आहे, किती लोक चालत जात आहेत, किती गाड्या पार्किंग आहे. बघा हा सॅमसंग एस ट्वेंटी फोरची कमाल आहे. क्लिअर दिसतंय ना रे?
हा.
हम्म. काल स्विमिंग पूल मध्ये होतं तर खूप थंडवलं. अंगा इकडे हवा पण खूप थंड आहे आणि पाऊस चालूच. म्हणजे आमच्याकडे एवढं गरम नाही कर, आमच्याकडे एवढी थंडी नाही लागत आहे अलिबागमध्ये, इकडे खूप थंडी लागते. दहावी हजेरी क्रमांक एक,
सतीश भगत, सतीश भगत, ओमकार बोरकर, मार्शल बुरांडे.
हजेरी क्रमांक दोन, दोन दोन ना आलाय, सौरभ ना आलाय.
नऊ नंबर मिओ, दोन नंबर अबसेंट, तीन नंबर हर्षल बुरांडे हाजीर.
पण ओव्हरऑल एक्सपिरियन्स आहे ना खरंच छान होता. म्हणजे वीस वर्षांनी एकत्र आलेलो आणि असं वाटलं नाही की वीस वर्ष झालेत मध्ये. जुन्या गोष्टी आठवल्या सगळ्या शाळेच्या. तेव्हा एवढी समज पण नव्हती, एवढी अक्कल पण नव्हती आम्हाला काय. पण तेव्हापासून सगळे दहावी झाल्यापासून सगळे नोकरी धंद्यात असतील, परत संसारात गुंतून गेले. म्हणजे हे कळत नाही मला की म्हणजे विचार करा, तेव्हा आम्ही पंधरा वर्षाचे होतो आणि आता पस्तीस वर्षाचे आहोत. म्हणजे त्यो ते जे जगलेलं आयुष्य होतं पंधरा वर्ष, तेवढं जगून अजून पाच वर्ष झाली, त्याच्यानंतर भेट झाली. म्हणजे बोलतो ना आपण की आयुष्य एन्जॉय करायला पाहिजे, कारण आपला शेवटचा दिवस कधी आपल्याला माहीत नाही. मित्रांबरोबर, फॅमिलीबरोबर जास्त टाईम द्या आणि योग्य प्रकारे एन्जॉय करा. हम्म, आणि आत्ता किती होतो आपण?
त्यातनं आता आपण अठ्ठावीस जण होतो.
अठ्ठावीस जण, खूप होतो.
आम्हाला अं, शंका होती की पंधरा जण तरी जमतील की नाही, पण अठ्ठावीस जण झाली. ते आमचं भाग्य की आम्हाला सगळ्या मित्रांची साथ लाभली.
हां, नाही एवढं म्हणजे अठ्ठावीस जण, सदतीस आहेत ग्रुपमध्ये, त्यापैकी अठ्ठावीस आले.
आले. आणि मेन म्हणजे आता सगळ्यांची लहान मुलं आहेत, तर बऱ्याच जणांची नवीन नवीन लग्न झालेली आहेत, तरी पण आले वेळात वेळ काढून.
हम्म, संसार वाढलाय. हम्म, आणि काही लग्नाची वेळ आहेत.
हो, हे तर इच्छुक पण आहेत.
<laughs> बरोबर
तुमच्याकडे काय असेल तर तुम्ही सजेशन देऊ शकता.
नाही, कट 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 केलं. तो शाळेचा व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ पण बघा शाळेचा. या ट्रिप प्लॅनर, या ट्रिप प्लॅनरचा सत्कार करायचा आहे बाबा.
या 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 हे आमचे ट्रिप प्लॅनर येत आहेत.
आणि शेफला पण सांगतो, अं, सर्वेश कुंटे आहे, ह्यांनी ट्रिप मॅनेज केली.
हे बघा,
ओमकार एक आहे, दाखवतो तुम्हाला. तर त्यांची इनिशिएटिव्ह जास्त होता की ही ट्रिप सक्सेसफुल प्लॅन करण्यासाठी.
सक्सेसफुल होण्यामध्ये.
मला वाटत नव्हतं की होईल एवढं, आणि अठ्ठावीस जण तर नाही,
आणि खास कारण काय, दोघं पण अनमॅरिड आहेत, दोघं पण अनमॅरिड आहेत म्हणून त्यांनी जास्त
वाटतच नव्हतं की एवढे जण येतील म्हणून.
म्हणून त्यांनी टाइम दिला.
इनिशिएटिव्ह घेतलेला.
हा, म्हणून टाइम दिला. आता ठीक आहे, आता लग्न झाल्यावर काय सांगू शकत नाही आपलं होईल प्लॅन सक्सेस काय.
नाही येणार येणार, दरवर्षी येणार.
हा चला ये, भेटू नंतर. आता हा थोडा वेळ. अमृत भाई आहे आपला, अमृत पेरेकर, अं, प्रतीक गायकर आणि शेफचं जरा अभिनंदन करा हो. म्हणजे जाम स लाख मोलाचं सहकार्य लाभलं आम्हाला. सत्यज भगत चिकी उर्फ आणि अवचित नाखवा, साखरेतले नाखवा येतो हे लक्षात ठेवा. नाही पण अं, सगळे आलो एकत्र, माझी मजा आली जाम, बरोबर ना? अजून कोणी पटकन दाखवतो, बाय बाय करा एकदा. मयुरेश भाई हा पण बिझनेसमॅन आहे मोठा, काय रे, बस बीस आहे त्याच्या. आणि सौरभ दादा एकच वादा, नागाव बंदरचा, काय रे रील काय भारी केला आपण, मग येत नव्हता.
एक नंबर.
हा हा ट्रिप प्लॅन एक राहिला, ओमकार बोरकर, वैद्याळीची तर घर आहे त्याचा, म्हणून चुकून हे झालं. आणि हा पण बिझनेसमॅन आहे, बरोबर ना?
बरोबर.
हा अजून कोण आहे ह्या गाडीत? कोण नाही. सौजन्यवर्धक हे आले थेट मुंबईवरून, बरोबर ना? आणि सागर आपला अलिबागला जातो, दिसतो कधीतरी जाताना हॉर्न मारतो. आणि स्वप्नील वर्धक लग्नाला बोलव.
ए, तो रोहित बोलतोय या गाडीत नाही
रोहित राणे हे काय प्रसिद्धच आहेत, कबड्डी प्लेअर. अलिबाग तालुक्यात ओळखत नाही कोण असं नाही. संकेत आपला मित्र, आपल्या ऑफिसला हा नेहमी दिसतो तुम्हाला.
अरे नाही, आम्ही विचारलं.
विशाल आणि हा ओलावाला, ओलाला काय प्रॉब्लेम झाला तर कॉल करतो मी डायरेक्ट. प्रतीक भगत जिमवाला आणि भावेश कवळे, संतोष नाईक, जयेश.
भावेश कवळे.
जयेश पण कधी कधी भेटतो. अरे हा, आता आम्ही कुठे आहोत बघा, पायथा मंदिर, एकविरा देवीचं पायथा मंदिर आहे.
कधी कधी.
कारण का पाऊस आला आता. आपण इथं का जातो रे? मी वर नाही जात,
वरती नाही जात आता. पायथ्याशी पाया पडतो. पाऊस खूप आहे.
पायथ्याशी. पाऊस पण वाढला आणि घरी जायचं आणि बऱ्याच जणांना कामं पण आहेत, म्हणून थोडा टाइम जास्त जाईल, म्हणून आम्ही इथूनच देवीला नमस्कार करतो आणि चलो.
नमस्कार करतो आणि इथलाच निघतो. वरती लाईन ऑलरेडी दिसते गाड्यांची.
हा, संचालक मंडळ हायस्कूल नागाव दोन हजार पाच, दहावी अ. Bye bye.
लोणावळ्याचे फार्म हाऊसला पोरं आईली रे राघव हायस्कूलची.